त्यांनी ठेवलेले दोन दिवसानंतर इंदापूरमध्ये त्यांची सोनं स्पष्ट करणार आहेत असं म्हटलं जात आहे ते, ते गेल्या वेळी एका साखर कारच्या बैठकीच्या वेळेला शरद पवार साहेबांची आणि दाखवलं आपणच म्हणत होता की त्याचा निघालेत म्हणून त्यानंतर ते माझ्याकडे आले माझी त्यांची भेट झाली गणपतीमध्ये आले दर्शनासाठी त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आज काय नवीन तुम्ही सांगतात मला माहिती ते आपण सकाळून सोबत कार्यक्रमामध्ये आहोत मी माहिती घेतो त्यांच्याशी बोलतो मला अजून पक्ष थोडून जाणार नाही पुन्हा घेतली बहुतेनी भेटा शरद पवारांची पुन्हा माहिती घेतो काही नाराजी का भाऊ भाजप विरुद्ध त्यांच्या मनामध्ये काही कारण मागे ते परमिशांबद्दल नारायण नाही विषय नाही आहे विषय तुम्हाला मतदारसंघाचा आहे थोडा अखंडित झालेला आहे मामा जे आमदार आहेत अजित पवार साहेब जे आहेत त्यांच्या गटाचे आहेत गटाचे आहेत अडचण आहे म्हणजे आतापर्यंत एवढा करून तेच लढत होते पण आता ज्यांच्या विरोधात लढत होते जे विरोधात आहे तेच आमचे पक्षाचे म्हणजे आमदार मध्ये आमदार चिकित्सावी असं त्याला वाटतंय आणि म्हणून ते थोडे कन्सेप्ट त्याला त्या ठिकाणी वाटत बोलले नंतर पुण्यात पुन्हा अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे बदलापूर नंतर पुण्यात पुन्हा अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे भाऊ नितेश राणेंच्या विरोधात जळगाव न्यायालयामध्ये एक खटला दाखल करण्यात आलेला आहे फौजदारी खटला मुस्लिमांच्या बाबत आक्षेपारे वक्तव्याच्या संदर्भात त्यांच्यावरती दाखल केला दाखल करता येतात हो संजय गायवाडांनी म्हटलंय वाद हे भाजपने एकशे चाळीस जागा लढल्या तर त्यांची शंभर जागा येऊ शकतात मात्र आम्ही शंभर जागा लढल्या तर आमच्या ऐंशी जागा येतील भाजप जास्त जागा लढेल तर आम्ही पण कमी जागा लढणार नाही असं संजय गायवाडांनी म्हटलं गायकवाड म्हणताय तिथून आता मी त्याच्यावरून काय बोलावं गायकवाड साहेब नेहमी बोलत असतात सध्या रोज बोलतात पण शेवटी हा निर्णय सगळा पक्ष शेटींचा आहे तिनं नेते मिळ तिघे नेते मिळून या ठिकाणी निर्णय करतील आपण पाहिले पाहिजे का बोलतात त्यासाठी बोलतात ती मला कल्पना नाही पण आमच्या तिन्ही पक्षांमध्ये एक वाक्यता आहे आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही असं वाटतं की आता सुद्धा दोन दिवस मुंबईमध्ये दुसऱ्या सगळ्या बैठका चाललेल्या आहेत मला असं की त्यातून एक चांगला तोडगा त्या ठिकाणी निघेल जागा वाटपाच्या संदर्भातला ते लवकरच आपल्या समोर येईल हो निलेश राणे शिवसेनेमधून निवडणूक राडून बोललं जात आहे उदल साहेब मुदेश रामन साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही त्यांच्या पाठीशी पुन्हा शिवसेनेची ताकद उभी करू निलेश राणे मला या बाबतीमध्ये कल्पनाने मी आपल्या छान माध्यमातूनच ते बघितलंय माझी त्यांची काही भेटणे किंवा बोलणे झालेलं नाही उदय सामान्य स्वागत करतोय आम्ही सगळे तिन्ही एकच बघतो ते जागेची ऍडजस्टमेंट असेल कोणी इकडे तिकडे जात असेल मला वाटतं की अडचण नसावी त्या बाबतीमध्ये माझी भिडेंनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे त्यावर जागा वाटप मला असं वाटतं की आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आपण बघता तिला दोन दिवस आमचे नेते मान्य अमित भाई मुंबईमध्ये होते ते स्वतः सर्व नेत्यांची महायुतीच्या बोलत आहेत अजितदारांशी बोलत आहेत शिंदेसाहेबांची त्या ठिकाणी ते बोलत आहेत असं वाटतं की लवकरच हा प्रश्न संपेल आणि आता वेळसुद्धा कमी आहे आजच्या सुद्धा सात आठ दिवसामध्ये दहा तारखेपर्यंत शिवाय लागू शकते त्यामुळे तो संभाजी भिडेंनी एक वारदिवस्वत्य केलेला आहे आज त्याची पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होते त्यांनी म्हटलंय की बेशर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थानाचं त्यांनी म्हटलं बेशर्म लोकांचा समाज म्हणजे